नमस्कार मित्र, मी विलास कळंबे, छत्रपती संभाजीनगर येथील रहिवासी आहे आणि आज खास मित्रांसोबत हॉटेल गावठी पार्टी येथे जेवणासाठी आलो आहे. या हॉटेलचं लोकेशन म्हणजे छत्रपती संभाजीनगर हर्सुलपासून हाकेच्या अंतरावर हे हॉटेल आहे आणि इथे खास येण्याचं वैशिष्ट्य म्हणजे इथली जी चव आहे ती अतिशय सुंदर आहे. गावठी पद्धतीने इथे मसाले वापरून आपल्याला जेवण दिलं जातं आहे. मित्रांनो, या हॉटेलची निवड लोक यासाठी करतात की इथली जी टेस्ट आहे ती अतिशय सुंदर आहे, त्यामुळं फॅमिलीसह इथे तुम्ही जेवायला येऊ शकता. इथे विशेष म्हणजे बसण्याची व्यवस्था आहे, वेगवेगळे सेक्शन आहेत, आपण फॅमिलीसह सुद्धा इथे जेवणाचा आनंद घेऊ शकता. विशेष म्हणजे आपण इथे भारतीय पद्धतीच्या बैठकीने सुद्धा जेवण करू शकता आणि आपल्याला आवडत जर असेल तर आपण टेबलवर बसून सुद्धा इथे जेवण करू शकता. मित्रांनो, इथलं खास वैशिष्ट्य असं आहे की इथे जे मसाले वापरले जातात ते खास गावरान आहेत, त्यामध्ये अजिनोमोटोसारख्या कुठल्याही पदार्थाचा वापर केला जात नाही, त्यामुळे जी टेस्ट मिळते ती गावरान आहे, त्यामुळं लोक फॅमिलीसह इथे येणं पसंत करतात. मी माझ्या मित्रांसोबत सुट्टीच्या दिवशी आठवड्यातून किंवा महिन्यातून एकदा तरी इथे नॉनव्हेज खाण्यासाठी येतो. इथलं खास वैशिष्ट्य असं आहे की मटण तीनशे रुपये, चिकन अडीचशे रुपये आणि आपण जर व्हेज जेवण करत असाल तर दोनशे रुपयामध्ये आपण इथे चांगल्या प्रकारचं गावरान पद्धतीचं कुठलेही मिलावट नसलेलं जेवण आपण करू शकता. मित्रांनो, जरूर आपण अशा हायजॅनिक वातावरणामध्ये या, एकदा जेवणाचा आनंद घ्या आणि इथली जी पद्धत आहे जेवण्याची, वाढण्याची, इथली जी सर्व्हिस आहे ती अतिशय सुंदर आहे. साई जाधव यांनी हे हॉटेल सुरू केलेलं आहे. त्यांच्याकडे जे स्टॉप आहे कर्मचाऱ्यांचा तो अतिशय मोठा आहे, पस्तीस लोक इथं काम करतात. अतिशय फास्ट अशी त्यांची सर्व्हिस आहे. इथे तांब्याच्या डेगमध्ये आपल्याला नॉनव्हेज शिजवून दिल्या जाते. साईनाथ जाधव जे आहेत त्यांच्याकडे जी डेग आहे ती अठराशे बावन्न सालामधील आहे. पारंपरिकरित्या जवळजवळ पावणे दोनशे वर्षापासून ते या डेगचा वापर करतात. त्यामुळे इथे जे नॉनव्हेज शिजवले जाते ते तांब्याच्या डेगचा वाप-, वापर करूनच शिजवले जाते आणि इथली जी, अ, कस्टमरची संख्या आहे ती अतिशय मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळे त्यांना इथे पाच ते सहा बोकडे दररोज लागतात आणि या परिसरातील लोक त्यांच्या टेस्टमुळं, त्यांच्या मसाल्यामुळं, त्यांच्या सर्व्हिसमुळं इथे जेवण करण्याला प्राधान्य देतात. मित्रो, आपण छत्रपती संभाजीनगरवरून जेव्हा जळगावकडे निघतो तर आपल्याला गावठी पार्टी हे हॉटेल रस्त्यावरच दिसेल. जरूर एकदा इथे या आणि या हॉटेलमधील नॉनव्हेजचा एकदा आस्वाद घ्या. इथे विशेष म्हणजे त्यांचे वेगवेगळे प्रकारचे व्यंजनंसुद्धा आहेत. व्हेज आहे, नॉनव्हेज आहे. व्हेजमध्ये त्यांची पातोडी अतिशय प्रसिद्ध आहे आणि नॉनव्हेजमध्ये तंदुरी मटन, चिकन असे विविध प्रकारचे व्यंजन ते देतात. त्यामुळेच कस्टमर इथे नेहमी गर्दी करतात. जरूर एकदा आपण इथे या आणि इथल्या नॉनव्हेजचा, व्हेजचा आस्वाद घ्या. धन्यवाद.